हाय, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आता आपल्या भारतामध्ये पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे पावसाळा म्हटला की आपल्याला मस्त आठवण येते ते गरमागरम चहा, कांदा भजी, ब्रेड पकोडा, वडापाव. तर त्यासाठी मी एकदम चमचमीत असा ब्रेड पकोड्याची आज रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि एकदम झटपट बनणारे असे हे ब्रेड पकोडे आहेत. चला तर मग आता आपण लगेच ब्रेड पकोड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पकोडा बनवण्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. मी हे 2 माणसासाठीच बनवते आहे. तर मी इथं पाव चमचा लाल तिखट टाकते. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद, थोडासा हिंग, थोडासा ओवा आणि चवीनुसार मीठ. आता हे बेसन पीठ छान आपण पाणी टाकून भिजवून घेऊया. आणि एकदमच सुरुवातीला खूप जास्त पाणी टाकून आहे ना भिजवायचं नाही हे पीठ, बेसन पीठ. बेसन पिठामध्ये ज्या गुठळ्या असतात ना त्या व्यवस्थित मोडल्या जात नाही. मग थोडंसं पाणी टाकून असं एकदा छान मिक्स करून घ्यायचं. ब्रेड पकोड्याचं जे पीठ आहे ना ते आता मस्त भिजून झालेलं आहे. आता ब्रेड पकोडे तळण्यासाठी मी इथे ना इंडक्शनवर कढाई ठेवून तेल तापत ठेवतीये. तेल तापत आहे तोपर्यंत आपण ब्रेड कट करून घेऊया. तर मी इथे ना 4 ब्रेड घेतलेले आहे, त्याला असं मधोमध ना कट करून घेते. ट्रायंगल शेपचे मी कट करून घेते आणि मी मिनी ब्रेड पकोडे बनवणार आहे, त्यामुळे ह्या ट्रायंगल शेपला पण पुन्हा अजून एक कट मारतीये. हे बघा, मस्त छोटे छोटे असे आपण आता ब्रेड पकोडे बनवून घेऊया. आणि आता हे ब्रेडचं स्लाइस आहे ना मस्त असं हे जे आपण पीठ बनवलेलं आहे ना त्यामध्ये असं डीप करून घ्यायचं आणि असं तेलात तळायला सोडणार आहोत. हे बघा, इकडे मस्त तेल पण तापलेलं आहे. आता आपण ब्रेड तळायला सोडूया.
हे बघा, तुम्ही आवाज ऐकू शकताय, मस्त किती कुरकुरीत असे आपले ब्रेड पकोडे आता तळून तयार झालेले आहे आणि अजिबात तेल न पिलेले. हे बघा, किती मस्त असे ब्रेड पकोडे तयार होत आहेत. अशाच प्रकारे मी आता दुसरे तळून घेते आणि दाखवते तुम्हाला. माझे ब्रेड पकोडे तळून झालेले आहे आणि मस्त त्यासोबत तळून घेऊयात हिरवी मिरची. ब्रेड पकोडे माझे तळून झालेले आहे आणि आपण ब्रेड पकोड्यासोबत मस्त असा गरमागरम आल्याचा चहा बनवणार आहोत. तर मी इथं अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि त्यात 1 इंच आलं असं ठेचून टाकलेलं आहे. आपण बरेच वेळेस आहे ना चहामध्ये आलं ठेचून टाकतो आणि किंवा किसूनही टाकतो, पण जेव्हा तुम्ही किसून टाकता ना, किसूनपेक्षा ठेचून टाकल्यानंतर त्याची चहामध्ये एक वेगळीच चव येते. तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि हे आलं आपण थोडं पाण्यामध्ये छान उकळून घेणार आहोत. आता आलं मस्त पाण्यात उकळलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा चहा पावडर टाकते. आणि चहा पावडर थोडी उकळून घ्यायची. चहा पावडर उकळली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत दूध. आणि आल्यासोबत तुम्ही तुमच्याकडे जर असेल ना तर गवती चहाचा एकदम मस्त फ्लेवर येतो, तो पण तुम्ही त्यात ॲड करू शकता. मी खूप मिस करते गवती चहाला. आणि आता चहा पावडर पण मस्त उकळून झालेली आहे, यामध्ये टाकते मी अर्धा कप दूध. हे बघा, दूध पण आता मस्त उकळून झालेलं आहे. आता आपण त्यात टाकूया साखर. मी इथं 1 कपाला 2 चमचे साखर वापरलेले आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपला चहा आता मस्त उकळलेला आहे. मी आता इंडक्शन पण बंद करून देते आणि आता आपण हा चहा गाळून घेऊया.
हे बघा, मस्त गरमागरम आल्याचा चहा आणि एकदम कुरकुरीत असे ब्रेड पकोडे आपले तयार झालेले आहेत. आणि ही ब्रेड पकोड्याची आणि चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडली असेल तर माझ्या ब्रेड पकोड्याच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.